ठाणे महापालिका आणि ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या संयुक्त विद्रोहाने यावर्षी देखील जागतिक छायाचित्र दिनानिमित्त छायाचित्र प्रदर्शन आणि स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे त्या स्पर्धेबद्दल माहिती आपले सन्माननीय आयुक्त साहेब अशी अश्विन त्यांना विनंती करतो

असेही ठाणे सिटीची ओळख एक सांस्कृतिक सिटी म्हणून आहे आणि इथे वेगवेगळे क्रीडा स्पर्धा वेगवेगळी स्पर्धा विविध प्रदर्शन्या नाटक मग ते विविध भाषांमध्ये होणारे आपले थिएटर हे याच्यासाठी खूप सुंदर लोकांकडून प्रतिसाद भेटतो आणि तसे खूप प्रोत्साहन सुद्धा आम्हाला भेटतो आणि या सगळे सर्व पार्श्वभूमीमध्ये छायाचित्र प्रदर्शनी आपण आयोजित करत आहोत या वर्षी 17 ऑगस्ट से 20 ऑगस्ट या कालावधि मध्ये हाँ। या कालावधि मध्ये जरी चार दिवसांसाठी हा आयोजन होत असेल तरी ज्यामध्ये जे पार्टिसिपेंट्स आहेत त्यांना आज पासूनच आपण संधी उपलब्ध करून दे देत आहोत आज पासून पांच ऑगस्ट पर्यंत त्यामध्ये जे विविध एंट्रीज आहेत त्यांना गोहा आहे वेगवेगळी यामध्ये आपण कॅटेगरी प्रत्येक मध्ये जे पार्टिसिपेंट आहेत त्यांचं मूल्यांकन होणार आहे आणि एवढाच नव्हे तर प्रत्येक मध्ये आपण कॉर्पोरेशन यामध्ये पूर्ण सक्रियतेने सहभागी होणार आहे आणि आमचा हा खूप ठाम मत आहे की जेव्हा म्युनिसिपल कॉर्पोरेशन विविध प्रकारची नागरी सोयी सुविधा उपलब्ध करून देते दैनंदिन जे आपले गरजा आहे ते पूर्ण करते त्याचे सोबतच यासारखे जे जे आपले रचनात्मक आपले कार्य आहेत रचनात्मक ऍक्टिव्हिटीज आहेत त्यामध्ये सुद्धा कॉर्पोरेशन ला सहभागी होणे हा प्राप्त असतो मागच्या वर्षी या कार्यक्रमामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय त्यांनी स्वतः हजेरी लावली होती आणि त्यांनी भरभरून कौतुक केला होता ठाणे जिल्हा पत्रकार संघाचा त्यांचे या इनिशिएटिव्हचा आणि माननीय मुख्यमंत्री महोदय त्यांचे आगव्हाना सोबतच जसं आधीही म्हटला की जनतेचे शाळेकरी -बुले, आपले विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत ते असतील यांचा समावेश तर होताच महिला बघणींचा मोठ्या प्रमाणावर समावेश झाला आपले कलाकार आणि स्पोर्ट्समॅन त्यांचा मोठ्या प्रमाणावर समावेश झाला यावर्षी हे जे विविध घटक आहेत त्यामध्ये एक नूतन घटक आपण इंट्रोड्यूस करत हो। आहोत आणि तो म्हणजे महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा आपण एक संधी देता हो। कि सुथा की त्यांनी जर त्यांच्यामध्ये फोटोग्राफीचे स्किल असतील किंवा फोटोग्राफीची आवड असेल तर ते सुद्धा एक वेगळी कॅटेगरीमध्ये त्यांच्या जे त्यांच्याकडून काढण्यात आलेले छायाचित्रांची आपण एक प्रदर्शनी ठेवणार आहे वेगळा सेक्शन ठेवणार आहे कारण आपले जे अधिकारी कर्मचारी आहेत ते चोवीस तास सक्रिय राहतात निशम सेवा मध्ये जे एक घोष वाक्य आहे त्या पद्धतीने आपण काम करतो सिटीचे कानिपुर हा मनोज रोल रो, रो. ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ आणि ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन या दोघांचे संयुक्त विद्यमाने आपण यावर्षीसुद्धा आपण राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धा आणि प्रदर्शन याचं आयोजन करत आहोत हा प्रदर्शन सतरा ऑगस्ट वीस ऑगस्ट या कालावधीमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जे आपला स्मारक आहे तिथे होणार आहे या प्रदर्शनामध्ये आपण एक आंतरराष्ट्रीय दर्जेची ज्युरी यांचा समावेश केला आहे जे साधारणतः तीनशे विविध जे छायाचित्र आहे ते आयडेंटिफाय करणार आहेत चार प्रमुख घटकांमध्ये चार प्रमुख संवर्गमध्ये याला आपण विभागला आहे ज्यामध्ये राष्ट्रीय स्तर राज्यस्तर महापालिकास्तर आणि तसेच ज्येष्ठ नागरिक संवर्ग यामध्ये आपण विभागला आहे त्यामध्ये महिलांचा समावेश कॉलेज विद्या महाविद्यालयाचे जे स्टुडंट्स आहेत त्यांचा समावेश आणि एक पाऊल पुढे जाऊन यावर्षी पहिल्यांदा आपण महानगरपालिकेचे जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांनासुद्धा संधी दिली आहे या छायाचित्र प्रदर्शनीमध्ये समावेशित होण्याचा साधारणतः पंचवीस लाख रुपयापर्यंतचा यामध्ये खर्च होणार आहे आणि सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये यामध्ये रोख पारितोषिक आपण विविध घटकांना आपण पारितोषिक म्हणून देणार आहे तर वेगवेगळ्या थीम काय दिल्यात का तुमच्यामध्ये थीम म्हणून यामध्ये ठाणे सिटी ठाणे नगर याला आपण केंद्रबिंदूमध्ये ठेवला आहे आणि दैनंदिन जीवनाच्या ठाणे डेली लाईफ इन थाणे सिटी हा मुख्य थीम आहे हा थीम व्यापक स्वरूपाचा आहे आणि साधारणतः आपले आयुष्याचे जे विविध पेलू आहेत ते सर्वांचा यामध्ये समावेश होऊन जातो म्हणून या, या पद्धतीचा थीम यावर्षी स्वीकारण्यात आला आहे जी हां यावर्षी महापालिकेचे अधिकारी कर्मचाऱ्यांनासुद्धा आपण संधी दिला आहे महापालिकेचे अधिकारी कर्मचारी अपेक्षित असा आहे की ते ट्वेंटी फोर बाय सेवन काम करतात आणि ठाणे सिटीचे काने कोपरेपर्यंत त्यांची पोच आहे मग निश्चितरित्या ठाणे याला केंद्रबिंदू जेव्हा आपण ठेवतो तेव्हा हे अधिकारी कर्मचारी हे यांचे दृष्टिकोनातून यांचे कॅमेरेच्या दृष्टिकोनातून ठाणे कशा दिसतो आणि त्या त्यांचे छायाचित्राचे माध्यमातून ते नागरिकांना समाजला काही संदेश देऊ शकतात काय म्हणून ही संधी देण्यात येते गेले वर्षी आपण एकंदरीत जे प्राईज मनी खर्च केला होता ते चार लाख तेहार सत्तर हजार रुपये होते त्या त्यामध्ये दोन लाख दोन हजार रुपयाची वाढ करून सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये यावर्षी आपण प्राईज करत नाही